नमस्कार मित्रांनो, पा पावसाचं वातावरण आहे. किती पाऊस इतक्यात उघडला आणि तुम्ही पाहू शकता, हे पा काळे ढग आहे वरती, चिम पडते पाऊस. हम्म. हम्म. आहा. तर या माणसाने मला कुठं फिरायला नाही आणलं, इथं आणलेलं आहे. इथंच आपलं निसर्गरम्य वातावरण दिसलंय. पा पाय त्या तिकडे ना डोंगर आहे बरं का, डोंगर सर्व आपली सह्याद्रीची रांग आहे. आणि इथे ना हा आपला सिन्नर घोटी हायवे, हा घोटी हायवे लगत आहे ना एक हॉटेल आहे. आम्हाला भूक लागली तेव्हा आम्ही आता इथे आलो, थोडंसं जेवण वगैरे ना केलं आणि आता निघालोय. थोडा वेळ पाऊस आला होता तर आम्ही थांबलो होतो, पण पावसाचं पण वातावरण छान वाटतंय. बघा शकता तुम्ही, बघा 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 किती छान वाटतंय. पाऊस तर पडलाय. मी जरा कॅमेरा पुसते. आणि ह्या हॉटेलचं नाव आहे ना केशरबाग आहे, केशरबाग बघू शकता तुम्ही, केशरबाग. तसं काही मोठं हॉटेल नाही आहे, छोटंच आहे, पण मग रस्त्याच्या रस्त्याच्या लगत असल्यामुळं काही नाश्ता वगैरे काही जेवण पण छान आहे इथं, जेवण सुद्धा करतो आपण. चला आता पाच वाजून गेले. हे पहा गुरं जनावरं अगदी निघालेत. हायवे पाहू शकता तुम्ही, आता हायवेला कशा गाड्या चाललेल्या आहे. हम्म. हे
बस लवकर पाण्याला. बस बस.
म्हशी म्हशी आल्या. क्या है प्यार बताओ ना, ओ क्या है प्यार बताओ ना, दिल का चैन या दिल का रोग, क्या है प्यार बताओ ना, दिल का चैन या दिल का रोग, बड़ा कठिन है प्यार निभाना, ऐसा क्यों कहते हैं लोग. बताओ ना, दिल का चैन या दिल का रोग. मग मित्रांनो, आता हे काही असे क्षण आहे, हे आपण या वर्षाला वर्षाचे क्षण आहे दोन हजार पंचवीसचे चालू आहे. आता पाऊस आता परतीचा चाललेला आहे. पहा आकाश कसं काळ भोर आहे, पाहू शकतो काळ भोर. आज काय एवढं विशेष काम झालं नाही पावसामुळे. तीन वाजेपासून आम्ही बसलेलो होतो एका ठिकाणी, पाऊस उघडायची वाट पाहत होतो. पाऊस उघडला, आता निघालो. अ, गाणं बोलू. मगाशी मला हसू येते. मगाशी त्या पोरं पळून गेले कसे काय.
शूटिंग चालू आहे.
हा हो ना, हो ना.
कॅमेरा बोलायला लागला. आता दिसते दुकानचे त्यांची.
थांबा बरं. काय नाही, तिथं थोडं एक जोडपं होतं, बसले होते. मग काय मला गाणे बोलायची एकतर आवड आहे, गाणे बोलू दे. आवाज कसा माझा एकदम काय काय वेळेस असा थोडा ह्या याच्यामुळं थोडा खराब होतो थंडीमुळे. काय पण व्यक्तीला आनंद आनंदाचा क्षण कधी पण साजरी करावं, कधी पण दिवसात ना. मेघारे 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 मेघारे, मत परदेस जा रे, आज तू प्रेम का संदेश बरसा रे. ओ मेघारे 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 मेघारे, मत परदेस जा रे, आज तूने प्रेम का संदेश बरसाया. कहाँ से तू आया, कहाँ जाएगा तू, कहाँ से तू आया, कहाँ जाएगा तू, ये दिल की अगन से पिघल जाएगा तू. मेघारे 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 मेघारे. साईड पट्टीमुळे थोडा प्रॉब्लेम होत आहे ना गाड्यांना. अशी हे काम चाललेलं आहे. हा ना, गाडी जर समोरून आली तर खाली घेता येत नाही. काम कसं पटकन झालं पाहिजे आहे ना. थांबा, याला विचारू द्या.